अध्यक्ष, पायात चप्पल का नाही?
चप्पल घालायचीच नाही साहेब. आमचा निर्णय झालेला आहे की जोपर्यंत देवदत्त निकम आमदार होत नाहीत तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही, असा पण त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
देवदत्त निकम दोन हजार चोवीस ला जर आमदार झाले नाही तर पुढे काय?
होणार, होणार म्हणजे आजच झालेत हे सांगतोय मी साहेब तुम्हाला की आमदार झालेत हे माझा शब्द.
साहेब, देवदत्त निकम देवदत्त निकम चेअरमन आमदार व्हावेत आमच्याही शुभेच्छा.
हो,
पण समजा दुर्दैवाने झाले नाही तर चपला घालणार?
दुर्दैवाने नाही झालेत आमदार. मी परत परत तेच सांगतो की आमदार झालेत हे तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, शंभर टक्के लोकांचा अंदाज घ्या, लो- प्रत्येक भागामध्ये फिरा, तुम्हाला नक्कीच कळेल की आमदार कोण झालाय. आणि थोड्याच दिवसात तुम्हाला तो त्या ठिकाणी जो सर्वे येईल तो त्या तु- तुम्ही त्या ठिकाणी घ्याल.
देवदत्त निकम आमदार व्हावेत अशा आमच्या शुभेच्छा.
हो.
पण समजा दुर्दैवाने अपयश आलं तर तुम्ही चप्पल घालणार की अनवाणी हिंडणार?
हो, अनोनी हिंडणार, पण आमदार होणार आणि झालेत हेच मी सांगतोय.
ती वेळ येणार सुद्धा नाही साहेब,
म्हणजे ते आमदार
हा, ती वेळ येणारच नाही.
येणारच
ते आमदार होईपर्यंत पायात चप्पल घालणार.
हो, नाही.
नाही.